हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझ्या गावातील ग्रामदेवता श्री कालिका मातेचा जत्रा उत्सव. चैत्र महिन्याच्या चतुर्थीला तिथीप्रमाणे दरवर्षी कालिका मातेचा जत्रा उत्सव मोठ्या उत्सवामध्ये साजरा होतो. या जत्रा उत्सवाची सुरुवात लाटेपासून होते. दरवर्षी जो मानकरी असेल त्या कुटुंबाकडून पाहू शकता की गावातील गावकरी लाट तासण्याचं काम चालू आहेत. लाट तयार झाल्यानंतर सर्व गावकरी मिळून ती लाट मानकऱ्यांच्या घरी घेऊन आले. आपण बघू शकता की सर्व गावकरी अशा प्रकारे वाजत गाजत त्या लाटेचं मानकऱ्यांच्या इथे आगमन होतं. घरी कुटुंबाकडून लाटेचं पूजन केलं गेलं. त्यानंतर ती लाट नाचत वाजवत गाजत गावदेवीच्या मंदिराकडे नेण्यात आली. संध्याकाळी लाट चढवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. सर्व गावकरी यावेळी गावदेवीच्या मंदिराच्या परिसरात जमा झालेले आपण बघू शकता. त्यानंतर लाटेचा मध्य काढून लाटेचं पूजन गावातील तीन मानकऱ्यांना घेऊन देवीचे पुजारी करताना आपण बघू शकता. अशा प्रकारे लाटेचं पूजन झाल्यानंतर ती लाट चढवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. लाटेला हार, नारळ, फुले बांधण्यात आले. त्याचवेळी गावदेवीची पालखी नाचवण्यासाठी बाहेर काढलेले आपण बघू शकता. अतिशय उत्साहाचं हे वातावरण असतं. हे अनुभवण्यासाठी दरवर्षी चाकरमानी मोठ्या संख्येने गावाच्या ठिकाणी जमा होत असतात. सर्व गावकरी मोठ्या उत्साहाने या लाट उस लाट चढवण्याच्या कार्यक्रमात सहभागी झालेले आपण बघू शकता. हा एक वेगळाच उत्साह असतो आणि हा अनुभवण्यासाठी तुम्हाला इथे येणं खूप गरजेचं असतं, कारण हा अनुभव प्रत्यक्ष सहभाग झाल्याशिवाय समजत नसतो.
खरोखर हे एक उत्साहवर्धक असं वातावरण असतं. एका बाजूला गावदेवीच्या पालखीचं नाचवण्याचा कार्यक्रम चालू असतो, तर दुसरीकडे लाट चढवण्याचा कार्यक्रम चालू असतो. सर्व गावातील नागरिक मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये आपण भाग घेतलेला बघू शकता. गावातील तरुण मंडळी मोठ्या संख्येने येथे यावेळी उपस्थित असलेले आपण बघू शकता. दरवर्षी अशा प्रकारे हा लाट चढवण्याचा कार्यक्रम होत असतो. सर्वजण मोठ्या हिरिरीने याच्यामध्ये सहभागी होत असतात. खरोखर हे एक सुंदर असं दृश्य आपणास इथे पाहावयास मिळते. दरवर्षी मोठ्या संख्येने हे अनुभवण्यासाठी सर्व गावकरी इथे जमा झालेले असतात. पालखी नाचवण्यात व्यस्त असलेले आपण तरुणाई बघू शकता. तरुण मोठ्या उत्साहाने या पालखी नाचवण्याच्या कार्यक्रमात सहभागी होत असतात. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सहभागी होतात. गावदेवीच्या पूर्ण परिसराचा हा एक छोटासा व्हिडिओ आपण बघू शकता की प्रशस्त असं प्रवेशद्वार गावदेवीच्या मंदिरात जाण्याच्या ठिकाणी आपल्याला इथे पाहावयास मिळते. त्याच्यावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपण बघू शकता. यात्रेनिमित्त डीजेची व्यवस्था करण्यात आली होती. सुंदर असं मंदिराला आपण फुलांनी सजवलेलं पाहू शकता. लाट चढवण्याचा कार्यक्रम झाल्यावर गावकरी घरी जातात व रात्री परत जत्रेसाठी या ठिकाणी जमा होतात. अशा प्रकारे जत्रेनिमित्त गावदेवीची पालखी सजवलेली आपण बघू शकता. मंदिरामध्ये संध्याकाळची वेळ आहे, त्यावेळी जत्रेनिमित्त अनेक व्यावसायिक तेथे आपले स्टॉल घेऊन आलेले असतात. त्यांचा एक फेरफटका आपण त्यावेळी मारला. आपण या जत्रेनिमित्त बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे असे खाद्यपदार्थांचे तसेच थंड पेयाचे, त्याचबरोबर वेगवेगळे असे स्टॉल इथे आपणास पाहावयास मिळतात. त्याच्याने जत्रेला एक वेगळं स्वरूप प्राप्त होते. दरवर्षी मोठ्या संख्येने हे व्यावसायिक इथे येत असतात.
या जत्रेत होणारी गर्दी बघता त्यांनाही त्याचा चांगला फायदा मिळतो. रात्री दहाच्या आसपास मानाच्या आमंत्रित देवी देवतांच्या पालख्यांच्या आगमनाला सुरुवात होते. गावदेवीची पालखी या सर्व पालख्यांची भेटवणी करून त्या सर्व पालख्या मंदिरामध्ये स्थापन केल्या जातात. त्याच्यानंतर गावातील प्रमुख व्यक्तींमार्फत पुढील कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे गावदेवीचा जो छबिना निघणार असतो त्याची माहिती दिली जाते. मानाप्रमाणे प्रत्येक देवीची पालखी मंदिरातून बाहेर येताना आपण पाहू शकता. मानाप्रमाणे एक एक देवतांची पालखी बाहेर आली आणि या छबिन्याला सुरुवात झाली. अतिशय भक्तिमय असं वातावरण आपणास इथे पाहावयास आणि अनुभवायस मिळतं. हे दृश्य खूप अलोभनीय असं असतं. हे पाहण्यासाठी मोठ्या संख्येने तालुका तसेच तालुका बाहेरील भाविक इथे मोठ्या संख्येने उपस्थित होत असतात. आपण ह्या जनसमुदायावरूनच पाहू शकता की किती संख्येने इथे गर्दी होत असेल. सुंदर असं पालखी नृत्य आपणास इथे पाहावयास मिळतं. या जत्रा उत्सवानिमित्त देवी देवतांच्या भेटीसोबतच अनेक अनेक दिवस एकमेकांपासून लांब राहिलेले नातेवाईक तसेच मित्रमंडळी त्यानिमित्ताने भेटत असतात. अनेक वर्षापासून चालत आलेला जत्रा उत्सव दरवर्षी त्याचप्रमाणे आनंद देत जाऊन आनंद देत असतो आणि हाच आनंद दरवर्षी घेण्यासाठी मोठ्या संख्येने इथे भाविक येत असतात. पूर्वजांनी चालू केलेला जत्रा उत्सव आजही त्याच रूढी परंपरा यांचा मान राखून साजरी होत असताना आपण पाहू शकता. आता नक्कीच थोडंसं स्वरूप बदललं आहे, परंतु जत्रेचं महत्त्व कमी नाही झालेलं आहे, ते अजून वाढतच चाललेलं आहे. देवी देवतांच्या उत्तम असं काम केलेल्या पालखी आपण इथे पाहू शकता. त्याचबरोबर त्याचबरोबर पालख्यांवरती केलेली नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई आपल्याला आकर्षित केल्याशिवाय राहत नाही.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. धन्यवाद.